सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. इतरांच्या दुःखात कधीही आनंद शोधू नका, कारण नियती फारच विचित्र असते. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत असता तेव्हा देव तीच वेदना तुमच्यासाठी तयार ठेवत असतो. वेळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज परिस्थिती कठीण असेल, पण उद्या नक्कीच नवीन आशा घेऊन येईल. फक्त एकच करा, निस्वार्थपणे कर्म करत राहा, कारण आपल्या हातात आहे तेवढंच खरं. माणूस नेहमी आपल्या नशिबाला दोष देत बसतो, पण हे विसरतो की नशिबापेक्षा मोठं असतं त्याचं कर्म, जे त्याच्या स्वतःच्या हातात असतं. जगात सर्व काही बदलतं, पण चांगलं मन आणि प्रामाणिक कर्म नेहमी आपल्याला उंचावर घेऊन जातं. आजचे पंचांग बुधवार 21 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे. सप्तमी तिथी सकाळी 7:44 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र दुपारी 4:44 वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. जर आज तुम्ही एखादं महत्त्वाचं किंवा शुभ काम ठरवलं असेल तर या नक्षत्र बदलाचा जरूर विचार करा. आजचा राहुकाळ म्हणजे जरा सावध राहण्याची वेळ दुपारी 12:18 ते 1:58 या वेळेत आहे. या काळात शक्यतो महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. अभिजित मुहूर्त अत्यंत शुभ काळ 12 ते 12:54 या वेळेत आहे. काही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ही वेळ सर्वार्थाने योग्य आहे. चंद्राची स्थिती. आज चंद्र मकर राशीत संचार करतो आहे. सूर्य वृषभ राशीतच आहे. आजचा दिवस धैर्य, संयम आणि चांगल्या विचारांनी भरलेला जावो. प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि आनंद लाभो, हीच आपुलकीची शुभेच्छा. आजचा दिवस घरामध्ये थोडा सावधानगिरीचा आहे. घरकाम करताना थोडीशी बेपर्वाही तुम्हाला अडचणीत टाकू शकते. विशेषतः घरगुती वस्तू वापरताना काळजी घ्या, अन्यथा छोट्या गोष्टीही मोठ्या त्रासाचं कारण बनू शकतात.
आज काही गरजेच्या आणि काही अनपेक्षित गोष्टींवर तुमचा खर्च होऊ शकतो, म्हणून दिवसाच्या सुरुवातीलाच एक योग्य बजेट आखणं फायदेशीर ठरेल. नीट नियोजन केल्यास अनेक आर्थिक चिंतांपासून तुमची सुटका होऊ शकते. संध्याकाळी तुमचं घर पाहुण्यांच्या आगमनाने गजबजून जाईल. त्यांच्या सहवासात वेळ कसा गेला कळणारच नाही. आनंदाचा हा क्षण तुमचं मन प्रसन्न करेल. आज एक अशी गोष्ट घडू शकते जी तुमचं हृदय धडधडवेल. हो, तुमच्या स्वप्नातील खास व्यक्तीशी आज अचानक भेट होण्याची शक्यता आहे. तिचं हास्य, तिचं बोलणं तुमच्या दिवसाला एक वेगळीच चमक देऊन जाईल. नवीन काही सुरुवात करण्यासाठी, मग तो प्रकल्प असो वा एखादी योजना, आजचा दिवस खूपच अनुकूल आहे. तुमच्यातील आत्मविश्वास आणि कल्पकतेचा उत्तम संगम यशस्वी वाट तयार करेल. आज तुम्हाला तुमच्या काही मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. मात्र लक्षात ठेवा, अति खाणं किंवा मद्यपान टाळा, अन्यथा या सुंदर संध्याकाळी गोड आठवणीऐवजी पश्चातापच शिल्लक राहील. आणि हो, आज तुमच्या वैवाहिक आयुष्यात प्रेमाची आणि समजुतीची नवीन चाहूल लागेल. तुम्ही जे प्रयत्न केले होते त्याचा आज तुम्हाला सुखद आणि अपेक्षेपेक्षा अधिक चांगला अनुभव येईल. थोडक्यात, आजचा दिवस सौम्य पण सुंदर घटनांनी भरलेला असेल. फक्त थोडीशी काळजी आणि थोडंसं नियोजन यामुळे हा दिवस अधिक खास आणि आनंददायी ठरू शकतो. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.